आणि यानंतर बातमी आहे नीट संदर्भातली, कारण नीट घोटाळ्याचं आता बीड कनेक्शन समोर आलंय. बीड आणि माजलगावमधील दोघांची संशयितांमध्ये नावं आल्यामुळे बीडच्या शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. तर नांदेड एटीएसनं या दोघांना चौकशीसाठी बोलावल्याची माहिती मिळते. देशभरात गाजत असलेल्या नीट घोटाळ्यात लातूर धाराशिवनंतर आता बीड कनेक्शन उघडकीस आलंय. जिल्ह्यातील दोन संशयित तपासामध्ये समोर आलेले असून त्यामधील एक हा बीडचा आणि दुसरा माजलगावचा असल्याचं सांगण्यात येतंय. तर हे दोघेही जण लातूरच्या एका आरोपीचे सब एजंट म्हणून काम पाहत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत आहेत. सुरेश, आपण पाहतोय नीट घोटाळ्यामध्ये बीडचं कनेक्शन समोर आलंय. बीड आणि माजलगावमधल्या दोघांची नावं संशयितांमध्ये आल्याचं कळतंय, काय अपडेट्स आहेत?
नीट घोटाळ्यामध्ये लातूरमध्ये ज्यावेळेस चौकशी सुरू होती आणि चौकशी सुरू होत असताना ज्या शिक्षकाच्या घरी बारा हॉल तिकीट सापडले होते त्याच्यामध्ये सात हॉल तिकीट हे बीडमधील विद्यार्थ्यांचे होते आणि त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने चौकशी करत असताना ही जी दोन नावं समोर आलेली आहेत ही सब एजंट म्हणून काम करणारे त्यांची नावं समोर आलेली आहेत. विशेष म्हणजे काल लातूरचे जे पथक आहे त्या पथकानं बीडमधील जे पालक आहेत त्या पालकांना देखील बोलून घेतलं होतं. त्यांची जवळपास चौदा तास कसून चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना सोडून दिलेलं आहे. मात्र यामध्ये या जे पालक आहेत त्यांच्याकडून पाच पाच लाख रुपये घेतल्याचं देखील या पालकांनी त्यांच्या जबाबामध्ये सांगितलं गेलं आहे. आणि हे जे सात पालक आहेत ज्या त्या पालकांचा जबाब देखील घेतला जाणार आहे, त्यांची साक्ष देखील घेतली जाणार आहे. त्यामुळे साहजिकच बीड कनेक्शन समोर उघडकीस आल्यानंतर आता बीडच्या शिक्षण विभागात खळबळ उडाली. ज्या दोघांना नांदेड एटीएसनं ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याकडून त्यांच्याकडचे कागदपत्र देखील ताब्यात घेतले गेले आणि चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. यानंतर आणखी कुणाकुणाचे धागेदोरे आहेत हे देखील तपासामध्ये समोर येणार आहे. मात्र या एकूणच नीट घोटाळ्यामधलं बीड कनेक्शन उघडकीस आल्याने शिक्षण विभागात खळबळ उडाली.
निश्चितच धन्यवाद सुरेश या सविस्तर माहितीसाठी. तर नीट परीक्षेमध्ये गुण वाढवून देण्याच्या आमिषाला बळी पडत चौदा जणांनी आरोपींना पन्नास हजार रुपये ॲडव्हान्स दिलेले असून त्याची यादीच पोलिसांच्या हाती लागली आहे. यामध्ये आता आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान ॲडव्हान्स देणाऱ्या चौदा जणांची पोलिसांकडून चौकशी करण्यात येणार आहे आणि कोठडीत असलेल्या जलील पठाण आणि संजय जाधवकडे चौदा जणांनी प्रवेशपत्र आणि रोख रक्कम दिल्याचा जबाब त्यातील काही जणांनी पोलीस चौकशीत नोंदवलाय. दरम्यान कोठडीत असलेला आरोपी संजय जाधव याची पोलीस कसून चौकशी करतायत. ॲडव्हान्स म्हणून प्रत्येकी पन्नास हजार रुपये घेतलेले होते, मात्र काम न झाल्यामुळे त्यांना रोखीनं पैसे परत दिलेत अशी कबुली जाधवनं दिली आहे आणि काहींचे पैसे देणे हे बाकी असल्याचं सुद्धा त्यानं पोलिसांना सांगितलंय.
आणि याविषयीचे अपडेट्स आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडेकडनं. नितीन, आपण पाहतोय की नीट परीक्षेत गुण वाढवून देण्याच्या आमिषाला बळी पडत चौदा जणांनी आरोपीला पन्नास हजार रुपये ॲडव्हान्स दिल्याचं समोर येतंय.
नीट पेपर प्रकरणाचं लातूर कनेक्शन उघडकीस झाल्याच्या नंतर दररोज नवीन नवीन खुलासे या ठिकाणी होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून काल काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं चौकशीसाठी आणि त्यांच्याकडनं दिवसभर चौकशी करण्यात आली. त्यासोबतच संजय जाधव याला दोन तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्या दरम्यान संजय जाधवची कसून चौकशी करत असताना त्याने कबुली दिली आहे की एकूण चौदा जणांचे प्रवेशपत्र जे आहेत ते आमच्याकडे आले होते आणि त्यातील काही जणांचे ॲडव्हान्स म्हणून पन्नास हजार रुपये प्रत्येकी रक्कम आम्ही घेतली होती आणि काम झालं नव्हतं, त्यामुळे काही जणांचे पैसे दिले होते आणि काही जणांचे पैसे देणे हे बाकी होतं, असा जबाब संजय जाधवने दिल्याची विश्वसनीय माहिती जी आहे ती आलेली आहे. आणि यासोबतच आता आणखीन दररोज नवीन काय खुलासे होतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पोलीस दररोज.
निश्चितच याचे सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.